नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. तुर्भे येथे दारू पाजली नाही म्हणून एका मित्राने केली दुसऱ्या मित्राची डोक्यात दगड घालून हत्या. तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान एका इसमाने पोलीस स्टेशनला फोन करून माहिती दिली. बेलापूर रोडवरती तुर्भे नाक्याजवळ एक इसम पडलेला आहे.
तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचले असता, त्या ठिकाणी एक इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्याच्या बाजूला एक फायबरचा पाईप, दगड आणि काचेचे तुकडे दिसले. त्या ठिकाणी प्रथमदर्शनी हा त्याचा खून करण्यात आल्याचे दिसून आले. पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरात तपास केला तेव्हा हा घडलेला सर्व प्रकार पाहणारा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार त्या ठिकाणी आम्हाला भेटला. त्याने सांगितले की, ब्रिज खाली चार इसम दारू पीत बसले होते. तेव्हा दोघांमध्ये दारू पाजण्याच्या कारणास्तव भांडण झाले. भांडणाचे स्वरूप हाणामारीत झाले. भांडणामध्ये एकाने दुसऱ्या मित्राच्या डोक्यात दगड घातला. त्यानंतर तो तिथून पसार झाला. आरोपीचे नाव आर्यन म्हणून तपासात निष्पन्न झाले. आर्यनचा शोध घेतला असता सीसीटीव्हीच्या आधारे त्याचे फोटो प्राप्त करून त्याचे नाव अरुण कुमार राजगर उर्फ आर्यन, वय वर्ष वीस, राहणार मिर्झापूर, युपी. त्याला आम्ही दुसऱ्या दिवशी ताब्यात घेतले. त्याचा मयत मित्र, त्याचे नाव रामसागर, याचा खून केला असल्याची कबुली त्याने दिली. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला पाच दिवसांची पोलीस कस्टडी दिली. पुढील तपास चालू आहे, असे तुर्भे पोलिसांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
प्रकरण होतं, काय सांगू?
तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेदहाच्या दरम्यान पोलीस स्टेशनला एका नागरिकांनी फोनद्वारे माहिती दिली की ठाणे बेलापूर रोडवरती तुर्भे नाक्यावरती जो ए पी एम सीकडे जाणारा ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खाली एक इसम पडलेला आहे म्हणून. त्याप्रमाणे तत्काळ आम्ही पोलिसांनी त्या ठिकाणी भेट दिली असता एक इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्याच्या बाजूला एक फायबरचा पाईप, दगड आणि काचाचे काही बॉटलचे पडलेले तुकडे दिसले. त्यामुळे सदरचा हा खून असल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. त्यानंतर आम्ही पोलीस तपासात असं निष्पन्न बाजूबाजूचे जे साक्षीदार तपासले तर एक प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी पाहणारा एक साक्षीदार भेटला. त्यांनी सांगितले की या ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी एक चार इसम या ठिकाणी ब्रिजच्या खाली दारू पीत बसले होते आणि त्यापैकी त्या दारू पिण्याच्या कारणावरून त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि त्या कारणावरून त्यांच्यामध्ये एकमेकामध्ये मारामारी झाली आणि त्यांनी एकाने दगड उचलून ते मयताच्या डोक्यात मारला. आरोपीचं नाव निष्पन्न झालं की तो आर्यन म्हणून होता प्रथम. त्यानंतर मग आर्यनचा शोध घेतला असता पूर्ण त्याचं नाव निष्पन्न करून, त्याचे सी सी टी व्हीच्या आधारे फोटो प्राप्त करून अरुण अरुण कुमार राजभर उर्फ आर्यन, वय वर्ष वीस, राहणार मिर्झापूर, यू पी, याला आम्ही दुसऱ्या दिवशी ताब्यात घेतलं आणि त्यानं तो गुन्हा दारूच्या कारणावरून त्याचा जो ओळखीचा जो मयत आहे आनंद रामसाहे याचा खून केला असल्याचं कबुली दिली. त्यानंतर त्याला अरेस्ट करून माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने त्याचे पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेले आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.